धर्मवीर आनंद दिघे यांच्या ज्येष्ठ भगिनी अरुणाताई गडकरी यांची मुख्यमंत्री EknathShinde यांनी ठाण्यातील कौशल्य हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून अरुणाताईंची तब्येत बरी नसल्याचं समजल्यानं मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळेला त्यांच्यावर उपचार करणारे DrSanjay Oak यांच्याकडून त्यांनी त्यांच्या तब्येत आणि सुरू असलेले औषधोपचार यांच्याबाबत माहिती घेतली. तसंच अरुणाताईंवर शक्य ते सारे उपचार करावेत आणि त्या लवकरात लवकर पूर्ण बऱ्या होतील यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंती डॉक्टरांना केली आहे.
पहुंच जाओ, मैं आ रहा हूँ.
अरे हो, ठीक आहे ना, मग दाबू नको मला.
हाँ, पोहोचता हूँ.
हा. साहेब, दिघे साहेबांच्या भगिनी यांची तब्येत सिरियस असल्यामुळे आपण या ठिकाणी व्हिजिट भेटलेले आहात. त्यांना इकडनं त्यांना शिफ्ट केलेलं आहे. नेमका सध्या प्रकृती कशी आहे आणि डॉक्टरांचं काय मत आहे?
ते आनंद दिघे साहेबांच्या भगिनी अरुणा गडकरी यांना पॅरालिटिक अटॅक आला आहे आणि त्यांना मी पाहायला आलो आणि नंतर डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर ज्युपिटरमध्ये शिफ्ट करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याप्रमाणे त्यांची प्रकृती स्टेबल आहे आणि जे पुढचे जे काही उपचार आहेत ते ज्युपिटरमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मला वाटतं आता त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगला हे होईल, इम्प्रूव्हमेंट होईल आणि जे जे ट्रीटमेंट करायची आहे ती ज्युपिटरमध्ये केली जाईल.
साहेब, गेले तास दीड तास झाला या विषयावरती आपण डॉक्टरांशी चर्चा केली, डॉक्टरांचं काय मत आहे?
नाही, मीटिंग झाली डॉक्टरांच्या बरोबर आणि ठरलं की बाबा आपण ज्युपिटरमध्ये शिफ्ट करू. तिथे सगळ्या इक्विपमेंट, सगळ्या ट्रीटमेंट्स या सगळ्या MRI असेल, मग तिथे सगळं इन हाऊस आहे. त्यामुळे आपल्याला ट्रीटमेंटसाठी ते जादा बरं पडेल आणि त्यासाठी निर्णय घेतला आपण शिफ्टिंगचा.
सर, पुण्याचं प्रकरण.